तिच्यासाठी अहिल्यादेवी म्हणजे तिच्यासाठी खूप काही आहे. ती तिला देवी आई मानत असते, स्वतःचा देव मानत असते आणि ती देवी आईसाठी काहीही करू शकते.
जशी माझ्या खऱ्या आयुष्यात माझ्यासाठी माझी आई सर्व काही आहे, तसंच आदित्यचंही आहे. सो येस, ही एक सिमिलर गोष्ट आहे आदित्य आणि प्रसादमधली.
माझ्या ऑडिशनचा एक असा वेगळा किस्सा आहे. तो माझी माझी आई आणि मी आमच्या दोघांशीच रिलेटेड आहे. paaru आणि शरयूमध्ये तसा डिफरन्स आहे बऱ्यापैकी.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली आहे तुम्हा सगळ्यांच्या लाडक्या आणि आवडत्या मालिकेच्या सेटवर, म्हणजेच paaru या मालिकेच्या सेटवर आणि आम्ही सगळे साताऱ्यात आहोत आणि माझ्यासोबत आहे तुमची लाडकी paaru आणि आदित्य.
हॅलो.
कसे आहात तुम्ही दोघे?
मस्त, तू कशी आहेस?
मस्त. प्रसाद?
फर्स्ट क्लास, टकाटक.
बरं, सध्या फार अल्पावधीतच मालिकेला फार चांगली प्रसिद्धी मिळाली आणि तुझं पात्र विशेषतः प्रेक्षकांना खूप आवडतंय, तर आधी त्याबद्दल काय सांगशील?
मला खरं तर paaru साकारताना खूप जास्त मज्जा येते, कारण की एक गावाकडची म्हणजे काय होतं, गावाकडून मुंबईत आलेल्या ज्या मुली असतात त्या कसं मुंबईमध्ये सर्व्हाइव्ह करतात हा सगळा त्यांचा प्रवास असतो. तसंच उलटंसुद्धा होतं की मुंबईच्या मुली गावी जातात तेव्हा त्यांना गावाकडच्या काही गोष्टी माहीत नसतात, त्या ते शिकून घेतात, सगळ्या गोष्टी कशा करतात हे त्यांना वेगळा एक्सपिरियन्स मिळतो. तसंच असं झालंय की paaru गावातनं मुंबईत आली आहे पहिल्यांदा, ती गावाच्या बाहेर कुठेच गेलेली नाही आहे आणि पहिल्यांदा ती शहरात येते. सो सगळ्या गोष्टी तिच्यासाठी नवीन आहेत. ती सगळ्या इकडच्या माणसांच्या गर्दीमध्ये, ट्रॅफिकच्या गर्दीमध्ये अडकलेली आहे. ती सगळ्यांना कशी भेटते, कसं सर्व्हाइव्ह करते, या सगळ्या गोष्टी, हा सगळा तिचा अखंड प्रवास आहे. ती स्वतः नेहमी खुश असते, सगळ्यांना नेहमी खुश ठेवण्याचा प्रयत्न करते. तिला जेवण बनवायला खूप आवडतं, सगळ्यांची सेवा करायला आवडते आणि तिच्यासाठी अहिल्यादेवी म्हणजे तिच्यासाठी खूप काही आहे. ती तिला देवी आई मानत असते, स्वतःचा देव मानत असते आणि ती देवी आईसाठी काहीही करू शकते. सो बाबांना, गणूला, सगळ्यांना सगळ्यांना अशी सांभाळून घेणारी paaru आहे. निखळ सगळ्यांवर स्वच्छंद प्रेम करणारी अशी paaru.
स्वच्छंद, पाण्यासारखी स्वच्छंद.
येस.
अगदीच प्रसाद, आता अहिल्यादेवीचा विषय निघाला. मालिकेमध्ये आदित्य आणि अहिल्यादेवीचा खूप चांगला बॉन्ड आहे. तू खूप आज्ञाधारक आहेस, ओबिडियंट आहेस.
<chuckles>
मालिकेत फार चांगला मायलेकांचा बॉन्ड आहे, पण खऱ्या आयुष्यात प्रसादचा त्याच्या आईसोबत बॉन्ड कसा आहे?
मी तुला खरंच मनापासून सांगतो, माझी आई माझ्यासाठी सगळं काही आहे.
बस कर आता.
हे म्हणजे ज्या दिवशी हे ऑडिशन दिलं होतं ताई, त्या दिवशीपासून मला माहिती होतं की कन्फर्म म्हणजे ही एक गोष्ट आहे ती अजिबात डावलण्यासारखी नाही की जशी माझ्या खऱ्या आयुष्यात माझ्यासाठी माझी आई सर्व काही आहे, तसंच आदित्यचंही आहे.
<chuckles> असं छळतो हा. <laughs>
सो येस, ही एक सिमिलर गोष्ट आहे आदित्य आणि प्रसादमधली.
<laughs>
अगदी शरयू, मला तुलाही विचारायला आवडेल की मालिकेमध्ये paaru आणि गणू हा भावा बहिणींचाही खूप चांगला बॉन्ड आहे. तुला ट्विन्स आहेत, तुम्ही ट्विन्स आहात, तुला पण भाऊ आहे, सो त्याच्याबरोबर तुझा बॉन्ड कसा आहे?
येस, येस. हो.
आणि जेव्हा ही मालिका म्हणजे तुझा शिक्कामोर्तब झाला या भूमिकेवर, तेव्हा तू पहिल्यांदा कोणाला सांगितलं होतंस?
हं.
त्याच्याशी या संदर्भात डिस्कशन झालं होतं का?
अर्थात झालं होतं, पण सगळ्यात आधी माझ्या आईला माहीत होतं, कारण आईनेच सगळी धडपड केली आहे माझ्या ऑडिशनसाठी. मी माझ्या आधीच्या इंटरव्ह्यूजमध्ये पण सांगितलंय, की माझ्या ऑडिशनचा एक असा वेगळा किस्सा आहे. तो माझी माझी आई आणि मी आमच्या दोघांशीच रिलेटेड आहे. सो सगळ्यात आधी माझ्या आईला माहीत होतं, की मी अशी-अशी मालिका करतीये. तिनेच माझ्यासाठी खूप